नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आज आपण सुरुवात करणार आहोत स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर अकरा पॉईंट दोन चोवीसचा आहे. तसेच ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या. एम एच बारा टी एच तेहतीस अठरा असा ट्रॅक्टरचा नंबर आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. स्वराज एक्स एम ऑर्चर्ड. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड. तर हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख नव्वद हजार रुपये. किंमत आहे तीन लाख नव्वद हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर समोर टायर पाच पॉईंट डबल झिरो डॅश पंधरा असा आहे. चारही टायर एम आर एफचे आहेत ट्रॅक्टरचे. आपण ट्रॅक्टरला ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर बारा पॉईंट चार डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर जर कोणाला घ्यायचा असेल तर डायरेक्ट त्यांच्या नावावर हा ट्रॅक्टर केला जाईल. डायरेक्ट पासिंग त्यांच्या यांच्यावर केलं जाईल. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या.
तर सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त दोनशे तास चाललेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्या कुठल्या शेतकरी दादाला घ्यायचा असेल तर त्यांच्या नाव डायरेक्ट पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण, सोनालिका गार्डन ट्रॅक डी आय बावीस. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायर पाहू शकता. तसेच ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. हा ट्रॅक्टर फोर बाय फोरमध्ये येतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसराही बाजून दाखवतो कसा आहे तो. मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर सोनालिका गार्डन ट्रॅक डी आय बावीस हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हा शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.